जावळी तालुक्यातील कुडाळ येथे रानडुकरांच्या कळपाने परिसरातील शेती व ज्वारीचे पीक नष्ट केल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. कुडाळ येथील किरण किरवे या शेतकऱ्याची 2 एकर ज्वारी रानडुकराने फस्त केल्याने शेतकरी किरवे यांचे 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत वन विभागाने तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, त्याचबरोबर शेताला कुंपणासाठी अनुदान द्यावे अशी मागणी देखील करण्यात आली आहे. मागणी मान्य न केल्यास रानडुकरे मारण्याची परवानगी द्यावी अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे.
नमस्कार, मी किरण किरवे. आमच्या ज्वारीमध्ये रानडुकरांनी काल रात्री भरपूर नुकसान केलेलं आहे ज्वारीचं. कमीत कमी 1-1.5 एकर ज्वारी पाडलेली आहे. रात्रीच भिजवली, रात्री जागून 3-4 वाजेपर्यंत जागरण केलं, पाणी विकत घेतलं आणि ते सकाळी येऊन बघतोय तर ते ज्वारी पूर्ण डुकरांनी झोपवली. या परिसरामध्ये 50-60 डुकरांचा कळप असेल अंदाजित, तर ते त्यांना मारण्याची परवानगी तरी द्यावी किंवा त्यांचा फॉरेस्ट खात्याने काहीतरी बंदोबस्त तरी करावा किंवा आम्हाला कंपाऊंडसाठी अनुदान वगैरे काहीतरी द्यावं सरकारने, एवढीच आमची मागणी आहे.